कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अरबी समुद्रापासून पश्चिम बंगालपर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. त्यामुळे कोकणात मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या चोवीस तासात रत्नागिरी जिल्ह्यात एकशे चौदा मिलीमीटर पाऊस झाला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये कशेडी बोगद्याच्या अगदी जवळच दुसऱ्यांदा मोठी दरड कोसळली असून गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणारी एक लेन बंद करण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे पहाटेच्या सुमारास काही प्रमाणात दरड कोसळली होती. ती हटवल्यानंतर दुपारी पुन्हा मोठी दरड रस्त्यावर आली. सकाळी दरड कोसळली होती, त्यामुळे ही लेन आधीच बंद होती, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे कशेडी घाटातील जुन्या महामार्गावर भोगाव हद्दीत खचलेल्या रस्त्यावर दरड कोसळली आहे. मोठा दगड रस्त्यावर आल्यानं वाहतूक धोकादायक झाली असून सध्या या मार्गावरील वाहतूक कमी असली तरी तुरळक वाहतूक बंद करण्यात आली आहे. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे परिस्थिती अधिक बिकट झाली आहे.